श्री SwamiSamarth. देवघरातील या पाच चुका टाळा. तुम्ही देवाला रोज नमस्कार करता, पण तरीही मन बेचैन असतं. घरात वाद, कामामध्ये अडथळे येत आहेत आणि आयुष्यात सतत संकट एकामागोमाग येतच आहेत. कधी विचार तुम्ही केलाय का की देव नाराज असतील का? तर होय, देव नाराज होतात. घरातील या पाच चुका टाळा. garudPuran आणि वास्तुशास्त्र सांगतात, आपल्या देवघरातील काही साध्या सोप्या चुका देवाच्या कृपेचा मार्गच बंद करू शकतात. आज आपण जाणून घेणार आहोत देवघरातील अशा पाच चुका ज्या तुमचं भाग्य रोखू शकतात. तर या पाच चुका टाळण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. देवघरात चाव्या, मोबाईल ठेवलं जाणं. आपलं देवघर म्हणजे सर्वात महत्त्वाचं घरातील एक भाग असतो. देवघर म्हणजे एक पवित्र स्थान असतं, पण आपण अनेकदा तिथे मोबाईल, चाव्या, पैसे, काही वेळेस पिशव्यासुद्धा ठेवतो. गरुड पुराणानुसार अशुद्ध वस्तूंनी देवघर धुतलं जातं. तर ही सर्वात महत्त्वाची चूक आपण करत असतो. अत्यंत महत्त्वाचं, कधी कधी आपण देवाजवळ दिवा लावायला जातो, पण आपल्या देवघरात दिवा लागत नाही. तेवढंच कारण पुरेसं आहे की तिथे आपले देव देवघरामध्ये नसतील. तुटलेली मूर्ती ठेवणं. आपल्याला वाटतं की देवाची मूर्ती आहे म्हणजे चालेल, पण जर देवाची मूर्ती तुटलेली असेल मग ती पूजा न करता आदराने विसर्जित करावी लागते. तुटलेली मूर्ती म्हणजे शक्ती अपूर्ण झाली, देव आपले नाखुश आहेत याचा संकेत आहे. तर तुम्ही पण तुमच्या देवघरामध्ये ही चूक करत असाल तर वेळीच टाळा. एका साधकाच्या घरात सतत वाद विवाद होत होते. नंतर त्याच्या लक्षात आलं, त्याच्या देवघरात गणपतीची सोंड तुटलेली मूर्ती होती. रोज दिवा न लावणं म्हणजेच देवाची पवित्रता विसरणं. दिवा म्हणजे देवाशी जोडलेलं आध्यात्मिक दोरी. दररोज एक क्षण जरी दिवा न लावता गेला तर तुमचं देवाशी असलेलं कनेक्शन हलकं होतं. उपयुक्त माहिती आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा.
आपली आई दररोज देवापुढे दिवा लावायची आणि आपल्या घरामध्ये खूप शांती होती. आज आपण एवढं गोंधळात आहोत की देवापुढे दिवा कधी लावला हेच आपल्याला आठवत नाही. अत्यंत महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी पुढील ही चूक, देवघरात रंगीत लाईट्स, आरसे, डेकोरेशन. आजकाल अनेक घरात देवघर असतं, पण बघितलं तर ते देवांसाठी कमी आणि इंस्टाग्रामच्या पोस्टसाठी जास्त डिझाईन केलेलं वाटतं. डिझायनर दिवे, रंगीत लाईट्स, कृत्रिम फुलं, आरसे, शायनिंग बोर्ड, रंगबेरंगी पडदे हे सगळं पाहिलं की मनात एकच प्रश्न उभा राहतो, देवघर हे श्रद्धेचं स्थान आहे की देवघर एक शोपीस कोपरा? त्या हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथ म्हणजेच garudPuran आणि वास्तुशास्त्र दोन्ही सांगतात, देवाला आपल्या साधेपणा आणि शुद्धता प्रिय असते. देवघरात सजावट म्हणजे श्रद्धा नव्हे, त्यामागे असलेली भावना, मनाची एकाग्रता आणि जागेची पवित्रता यालाच देव महत्त्व देतात. कधीही देवघरापुढे आरसे म्हणजेच देवासमोर ठेवू नयेत, कारण ते ऊर्जा परावर्तित करतात. रंगबेरंगी लाईट्स, विशेषतः निळा कलर आणि गुलाबी रंग हे आध्यात्मिक वातावरण बिघडवतात. कृत्रिम फुलं, जिथे कृत्रिमता आहे तिथे देवत्व कसं टिकेल? श्रद्धा म्हणजे साधेपणा, भक्ती म्हणजे शांतता आणि देवघर म्हणजे पवित्रता, दैवी स्पंदनाचं केंद्र. जिथे आपलं मन शांत होतं, आपले डोळे मिटतात आणि आत्मा देवाशी जोडला जातो. कृपया देवघर इंस्टाग्रामसाठी नव्हे तर ईश्वरासाठी सजवा. सजवा तुमच्या भावनेनं, भक्तीनं, प्रेमानं, प्लास्टिकच्या हारांनी नव्हे. तिथे इंस्टाग्राम पोस्टसाठी लाईट नकोत, तर आतल्या मनाचा दिवा पेटलेला हवा. काही घरामध्ये देवघर असतं, पण ते देवघर असतं इंस्टाग्रामसाठी डिझाईन केलेलं वाटतं. पण देवाला आरसे, निळ्या लाईट्स, शोपीस नको असतात. त्यांना हवं असतं शुद्ध, साधं, भक्तीनं भरलेलं मन आणि शांत स्थान. पवित्रता हवी असते. पवित्रतेचा अतिरेक देखील अडथळा बनतो. देव सजावटीपेक्षा श्रद्धेला महत्त्व देतात, हे नेहमी लक्षात ठेवा.
आपल्या देवघरात धूळ, कुजलेली सडलेली फुलं, विसरलेली पूजा सामुग्री ही महत्त्वाची चूक टाळा. कधी देवघर उघडतो तर मागच्या आठवड्याचे फुलं तिथेच आहेत आणि फुलं वाळलेली, सुगंध नसलेली, तर आशीर्वाद कसा राहील देवाचा आपल्यावरती? देव आपल्या घरात येतात, पण आपल्याच दुर्लक्षामुळे ते पुन्हा जातात. धूळ असलेल्या मंदिरात देव किती वेळ थांबतील? मध्ये मी सांगितलेले हे पाच नियम फार मोठे नाहीत, पण हे जर नियम तुम्ही पाळले तुमच्या देवघराच्या बाबतीत तर तुम्हाला देव घरात असण्याची अनुभूती तुमच्या घरामध्येच येईल. भाग्य फक्त मेहनतीवर चालत नाही, तर ते योग्य कर्मावर देखील चालतं. आजपासून आपल्या देवघराची शुद्धता, पवित्रता आणि दिव्यता राखा, हे तुमच्याच हातात आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर हे नियम तुम्हाला योग्य वाटले तर हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये मला मी देवघर शुद्ध ठेवतो किंवा ठेवते असं नक्की लिहा.